Vandana's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बेसन पिठाच्या पाटवड्या. खूप सुंदर रेसिपी आहे ही. यासाठी मी मसाला घेतलेला आहे कांदा, लसण, कलमी, विलायची, दगडी फूल, सोप, धणे आणि थोडी कसुरी मेथी. लसण पेस्ट घेतलेली आहे इथे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बेसन पिठामध्ये आता थोडं थोडं मी पाणी करून याची घट्टसर अशी ग्रेव्ही करून घेणार आहे. चला तर थोडं थोडं पाणी टाकूया यामध्ये. खूप छान अशी रेसिपी आहे ही आणि चवदार रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. सणावाराला कोणी पाहुणे आल्यानंतर सुंदर अशी म्हणजे एक चांगल्या चवीची भाजी आपण ही करू शकतो. आणि ही भाजी रस्सा भाजी, मसाले भाजी तुम्ही जरूर करून बघा. आता घट्टसर ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. साधारणतः एक मोठी पळी तेल आपल्याला टाकायचं आहे. त्यात लसण फ्राय करून घ्यायचं आहे आणि घट्टसर आपल्याला हे बेसन यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. जेवढं आपण बेसन घेतलेले आहे त्याच्या अर्ध पाणी आपण यामध्ये घेणार आहोत आणि घट्टसर बेसनाचा गोळा आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आता याच्यावर मी झाकण ठेवून याला कमीत कमी एक मिनिट ठेवणार आहे. आता हे गरम गरमच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी एक ताट घेणार आहे. आता हे एक मिनिट झाकून ठेवूया. तोपर्यंत मी इकडे ताट घेणार आहे. त्याला तेल लावून याला तेल लावून ठेवलेलं आहे आणि आता हे बेसनाचा गोळा आपल्याला या ताटावर घ्यायचा आहे आणि अशी पोळी त्याची थापायची आहे. आपल्याला भाकरी थापल्यासारखी थापायची आहे.
आणि हे गरम गरमच थापावं लागतं, नाहीतर मग याच्या वड्या पडत नाही घट्ट झाल्यानंतर. मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं लाटण्याने मी पसरून घेते. आता याच्या आपण छान अशा चौकोनी वड्या करून घ्यायच्या आहेत. चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघून तुम्ही जरूर करा आणि केल्यानंतर मला कमेंट नक्की करा. खूप सुंदर रेसिपी आहे आणि तितकीच याची ही जी भाजी आहे ती चवदार होणार आहे आणि तुम्ही जरूर करून बघा. विदर्भामध्ये हा प्रकार जास्त केला जातो. कोणी पाहुणे राहुणे आले, बघा कशी छानपैकी आपली चकल्या तयार म्हणजे चकत्या पडलेल्या आहेत याच्या. याचा अर्थ आपलं बेसन जे आहे खूप छान शिजलेलं आहे. तर हा प्रकार विदर्भामध्ये जास्त केला जातो आणि पाहुणे रावणे आले असेल किंवा सणावाराला सुद्धा ही भाजी केल्या जाते. माझ्या घरी महिन्यातून दोनदा मी ही भाजी करतच असते. आता आपण हे या फोडणी देऊया, पाटवड्याला फोडणी देऊया. इथे एक मोठी पळी मी गोड तेल घेतलेलं आहे आणि जो मसाला तयार केलेला आहे ते मी आता यामध्ये तळून घेणार आहे. चांगला खरपूस असा मसाला तळून घेणार आहे. चवीनुसार यामध्ये आपण तिखट टाकणार आहोत. इथे मी थोडं थोडं पाणी म्हणजे एक तांब्या पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण इथे मी चार माणसांची भाजी बनवत आहे. एवढी भाजी चार माणसाला अगदी भरपूर होईल. एक तांब्या मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
हळद आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि याला छान उकळी आल्यानंतर आपण वड्या याच्यामध्ये टाकणार आहोत. उकळी आलेली आहे आणि ह्या वड्या आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. आणि ह्या वड्या शिजल्यानंतर आणखीन थोड्याशा अशा फुगतात, त्यामुळे त्या खूपच सुंदर लागतात खायला, चवदार लागतात. मी नेहमीच कमी साहित्यामध्ये चांगली रेसिपी तयार करण्याचा प्रयत्न करते आणि कमी वेळामध्ये रेसिपी देण्याचा प्रयत्न करते. ह्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकूया आणि याला पाच मिनटं आपण शिजू देऊया. शिजलेली आहे आपली भाजी आता. चला आपण सर्व करूया. स्वादिष्ट, कमी वेळात होणारी, कमी साहित्यात होणारी अशी रेसिपी आहे. जरूर करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद.